अहो ऐका ना, आता आपल्या लग्नाला 7 दिवस झाले आणि मला फक्त तुमचा वेळ हवाय आणि मला तुमच्यासोबत खूप गप्पा मारायचे आहेत. तुम्ही मला तुमचा वेळ द्याल ना?
हो, म्हणूनच तर मी एक महिन्याची सुट्टी घेतल्या. माझा सगळा वेळ तुझाच आहे, नको काळजी करूस.
मला काही माहीत नाही, मला फक्त वेळ हवाय तुमचा.
हो, माझा सगळा वेळ तुझाच आहे. येस सर, हाँ सर, मैं आज ही रिपोर्ट करता हूँ और कल निकलता हूँ. ओके, जय हिंद सर.
काय हो, काय झालं?
मला निघावं लागेल, अर्जंट मिशनचा कॉल आलाय. इकडे बघ, नाराज होऊ नको. काय आलं, मी आहे ना. हे बघ पायल, मला माहिती आहे आपल्या लग्नाला फक्त 7च दिवस झाले, पण मला अर्जंट मिशन आलंय, त्यामुळे मला जावंच लागेल. आणि मी तुला प्रॉमिस करतो की पुढच्या वेळेला जेव्हा येईल ना तेव्हा नक्की तुझ्यासाठी वेळ काढेन. आणि हे बघ, तू आता एका फौजीची बायको आहेस आणि फौजीची बायको असणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही, खूप मोठ्या जबाबदारीची गोष्ट आहे, बरोबर ना? मी जेव्हा इथं नसेल तेव्हा तुला सगळ्यांची काळजी घ्यायची आहे, घेशील ना? तू जेव्हा सगळ्यांची काळजी घेशील ना तेव्हा मी बॉर्डरवर ठामपणे तिथे मी रक्षण करू शकतो.
पण अहो माझं मन तर तुमच्यात आहे, तुम्ही नसाल तर मी काय करू एकटी?
हो, मला माहिती आहे तुझं खूप प्रेम आहे माझ्यावर.
खरंच सॉरी. आणि तुम्ही नका काळजी करू, मी इथे सगळ्यांची काळजी घेईल, तुम्ही बिनधास्तपणे जावा. हं? आणि उद्या तुम्हाला सकाळी लवकर निघायचं आहे ना? चला मी बॅग भरायला मदत करते तुम्हाला.
चालेल.
हं. आणि मला प्रॉमिस करा, पुढच्या वेळी याल ना तर फक्त माझ्यासाठी याल.
हो.
अहो ऐका ना, पुढच्या वेळेस याल ना तर फक्त माझ्यासाठी टाइम काढून या.
बोल. हो, नक्कीच.
प्रॉमिस लक्षात आहे ना तुमच्या?
हो, लक्षात आहे माझ्या प्रॉमिस. ठीक आहे, चल येतो मी. उशीर होतोय मला. काळजी घे.
हम्म.